नमस्कार मित्रांनो, मी Nivas Mhàtre. तर मित्रांनो, आज मी आलो आहे वडगावला, म्हणजे आमचे कुलदैवत आहेत तिथे. तर मित्रांनो, आज सव्वीस नोव्हेंबर चंपाषष्ठी आजचा दिवस आणि आजचा दिवस म्हणजे खंडोबाचा दिवस. तर मित्रांनो, आजच्या दिवशी तळी भरली जाते. चंपाषष्ठीच्या दिवशी देवाची पूजा केली जाते आणि चंपाषष्ठीच्या दिवशी खंडेरायांना खास नैवेद्य अर्पण केला जातो. तो नैवेद्य म्हणजे वांग्याचं भरीत, बाजरीची भाकरी, त्याचबरोबर पुरणाच्या पोळ्यासुद्धा नैवेद्याला दिला जातो. कुत्र्याला घास दिला जातो. कोणाला उपास असतो. चंपाषष्ठी का साजरी केली जाते हे तुम्हाला माहीत आहे का? तर मणी आणि मल या दोन दैत्यांचा वध करण्यासाठी भगवान शंकरांनी मल्हारी मार्तंडाचा अवतार धारण केला. हा युद्ध चंपाक वनामध्ये झाला होता. भगवान शंकरांनी यांचा वध करून विजय मिळाला, म्हणून चंपाषष्ठीला खंडोबाच्या कुलचरित्रातला आणखी एक महत्त्वाचा भाग म्हणजे तळी भरणं. आता तळी भरण्याची प्रत्येकाची पद्धत, प्रत्येक गावाची पद्धत वेगवेगळी असते, पण पण तळी भरण्यास एकत्रित अर्थ मात्र असतो शुद्धीकरण, कुलदेवांची उप उपस्थिती स्थिर करणे, समृद्धी, आरोग्याची कामना कुलदेवांकडे करणे. तर मित्रांनो, आपली व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा, फेसबुकला नवीन असेल तर फॉलो करा. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट, सदानंदाचा येळकोट, येळकोट येळकोट जय मल्हार.
बस आता तुम्ही हे करा, नारळ फोडला ना का मग मस्त कर वा दिव्याला पण सदानंदाचा येळकोट येळकोट, मल्हारी मार्तंडाचा. मोठे बोलायचा का, तुमच्या लक्षात येत नाही काय बोलायचं. मल्हारी मार्तंडाचा, मल्हारी मार्तंडाचा, श्री मल्हारचा. आजचा त्यांचा फोडलेला आहे. फोड दोन फोड फोड. बस त्यातलं दोन पाच रुपये टाक. मस्त काम आपलं एकदम हे. कुलदेवा सगळ्यांना सुखी ठेव, सगळा परिवार आमचा एकत्र राहू द्या. दूर झाले असेल तर जवळ येऊ दे.
<laughs>
त्याशिवाय मजा नाही. गोट्या येतो पण तो काय फायदा नाही.